की लोक गाड्यावरून पैसे आणतात तरी आमच्या मुलाचा नंबर लावा. अभियांत्रिकी महाविद्यालय लहान मुलांचं आहे, वारकरी शिक्षण संस्था आहे आणि या विश्वामध्ये पाच ठिकाणी गजानन गजानन महाराजांना भाताचे कण मिळाले नाही. आज मात्र डायनिंग टेबलवर जेवण आहे, एक गोड स्वीट पदार्थ आहे माय बाप. डायनिंग टेबलवर बसावं, स्वच्छ अशा ताटात जेवण आहे. घरी बायको देत नाही असं ताट स्वच्छ, इतकं स्वच्छ ताट असते की पुसून दिल्या जाते, पुसून दिल्या जाते. आज परिस्थिती आहे, एक जग्यासाठी खाणारे, हा जगावं लागते म्हणून खाणारे हा एक संत वर्ग आहे आणि खायासाठी जगणारे एक वर्ग आहे. तुम्हाला सांगायला माहित नाही, सांगितलं ना आता गिट्टी खातात, बोल्डर खातात, डांबरेल खातात, काहीही खातात. हो नव्हे. कधी कधी आश्चर्य वाटते हो माणसाले, माणसाले मला असं कधी कधी वाटते की राजा दशरथाचं एक केस पांढरं झालं होतं तर रामाला राज्याभिषेक केला होता, आणि आता किती टक्के पांढरे केस झाले म्हणजे राजकारण सोडून देतील हे. विठ्ठल असाव, संसारात असाव आणि परमार्थ करावा. आम्ही असं करतो, आम्ही संसार करतो आणि परमार्थात असतो फक्त दिशेने दिशेने फ्लॅश पाडायले नाही. पापडाचा पुडा खावा मृदंगावाले, तोंडी लावा. पापडाचा पुडा खावा का तोंडी लावा? तोंडी लावा. खाल्ला तर दहा दहा पापड भाजावे लागतील. लोणचं खावा का तोंडी लावा? तोंडी लावा. खाल्लं तर बरण्याच्या बरण्या खलास होती. म्हणून संसार हा तोंडी लावा आणि परमार्थ करा, तुम्हाला काही कमी पडणार नाही. म्हणून तुम्हाला आरोग्य, धन, संपदा आणि तुमच्या मुलांना चांगल्या प्रकारची बुद्धी हो, हो तुमच्या गावामध्ये बदबद पाणी पडो, बदबद पिकं हो, असंच माझ्याजवळ देण्यासारखं दुसरं काही नाही. जसा कृष्णानं काला केला तसा आपणही करा. फोडणी केली का हो तिकडे भाजीले वास आला का? म्हणजे तुम्ही कीर्तनात बसून तुमच्या भोगण्याच्या भाजीत मन कीर्तनात असल्यावर भोगण्याच्या भाजीत गेलं नाही पाहिजे. भोगन आता कधी कधी बहुगुण, ज्याच्यात बहु पदार्थ शिजतात ते बहुगुण म्हणतात. इंग्लिशमध्ये पातेला म्हणतात, संस्कृतमध्ये गंज म्हणतात. भोगन काय काय नाही म्हणतात, भोगनेच झालेल्या काचे सगळे कशामध्ये म्हणत असतात मला काही समजत नाही. लोक बोलतात ऐश करे, बरं ऐश शब्द कसा आहे इंग्लिशमध्ये आहे का? ऐश शब्द कोणत्या भाषेतला? कशातला ऐश? कशातलाच नाही शब्द. ऐश कुठून आणला? ऐश करणं म्हणतात जीवनामध्ये. Eat drink and be merry, खा प्या मजा करा. डुकरं काय करतात रे?
माझे मित्र म्हणतात, महाराज eat drink and be merry, खा प्या मजा करा. माणसाच्या जन्मात एकदाच येते माणूस, काहीही सोडू नये. मला असं वाटतं त्याला सांगावं, बाबा दिवसा बायाच्या गोदरीत जात रात्र्यानं माणसाच्या गर्भात सोडू नको, सोडू नको ते, कारण सोडशील तर तुझं डुक्कर होऊन यावं लागेल. माणसाच्या जन्मात आल्यानंतर काहीच म्हणतात करायचं सोडू नये. मग ह्या दोन गोष्टी का सोडतात, का सोडतात बरं, असा विचार आहे. मायबाप करू नका. जो आपल्याला कवट्यानं दुःख देते ना तो तुम्हाला गठोड्यानं सुख देण्याची शक्ती त्या परमात्म्यामध्ये आहे. म्हणून आज मात्र हे शेवटचं काल्याचं कीर्तन आहे आणि इथं ठेवतो सगळ्यांना खांदी भार पोटी भूक. काय कीर्तनाचे सुख बाबा, काय कीर्तनाचं सुख आहे का?
रावायचे सुख.
वेळेवर जेवावं, हो वेळेवर झोपावं, वेळेवर चिंतन करावं असं शास्त्र सांगते. आपण वेळेवर जेवत नाही, वेळेवर झोपत नाही आणि अशा रीतीनं मात्र हे करायला लागलो. दुसऱ्याचं वाईट करू नका, भला किसी का कर नाही सकता. एक दिवस काय झालं, लाल्या आला. आता लाल्या माहिती आहे का तुम्हाला? लाल्याचे पैसे भेटले होते. एक पोरगा आला शंकर नावाचा, सांगायला मला, म्हणते महाराज लाल्याचे पैसे भेटून राहिले. म्हटलं पराठी नव्हती माझी. मग म्हणे हजार रुपये दिले तो लिहिते. माझ्याजवळ नाहीत ना रे, मग मी देतो. पांडेवाल त्यानं हजार रुपये दिले, मला किती आले? त्यानं हजार रुपये दिले, मला सहा हजार आले. सहा हजार आले, दुसऱ्या दिवशी चिकन गुन्ह्यात झाला. अरे म्हटलं लाल्यानं दिले चिकन गुन्ह्यानं फुकट घेतले हजार रुपये तुला आपली पराठी होती, काय झाला? चिकन गुन्ह्या झाला. म्हणून कोणाचं फुकट घेऊ नका, कोणाचं अंतकरण दुखू नका. सुंदर अशा स्वच्छ मार्गाने चाला, यालाच भक्ती म्हणतात. कधी कधी माळकरी मोकाट जातात, आहे का नाही? होते उष्ट्या पत्र.
उषा पत्रावळी घेऊन दिवसी.